न आवडणाऱ्याला देखील खाऊशी वाटेल अशी आज आपण बनवतोय शेवगा मसाला. तुमच्या घरी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची पाहुण्यांसाठी भाजी अवश्य बनवू शकतात. एवढा भारी आज आपण शेवगा मसाला बनवतोय. यासाठी आपल्याला इकडं कांदा घ्यायचा आहे, टोमॅटो घ्यायचा आहे, इकडं आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहे, खोबरं घ्यायचे, धने घ्यायचे आणि लसूण घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला मस्त शेंगा अशा अशा पद्धतीनं साल काढून एवढ्या आकाराच्या कट करून घ्यायच्या आहे, खाता येतील इतपत. त्यानंतर आपल्याला कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे. छान आपल्याला अगोदर या शेंगा फ्राय करून घ्यायच्या आहे आणि शेंगा बनवताना नेहमी मीठ घालायचं, म्हणजे त्यांचा जो हिरवटपणा आहे तो जात नाही. तर यासाठी आपण आता इथे थोडंसं मीठ घालून घेतोय आणि व्यवस्थित आपल्याला ह्या शेंगा इथं परतून घ्यायच्या आहे कमी गॅसवरती, म्हणजे आपल्या शे शेंगांचा कडवटपणा देखील निघून जाईल यासाठी. तर छान आपल्या इकडं शेंगा कमी गॅसवरती आपण झाकण ठेवून परतून घेतलेल्या आहे. आता आपण या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपण कांदाची आणि टोमॅटोची अशा पद्धतीने पेस्ट बनवून ठेवली, ती त्याच तेलामध्ये आपण छान व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तुम्ही बारीक चिरलेला कांदा किंवा बारीक चिरलेला टोमॅटो घातलं तरी चालेल किंवा अशा पद्धतीने पेस्ट बनवली तरी चालेल. छान आपल्याला ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. जेवढा मसाला आपला छान शिजेल भाजेल तेवढे आपल्या भाज्या देखील छान होतात. अशा पद्धतीनं खोबऱ्याचं वाटण देखील आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपल्या आवडीचे मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मस्त आपली मौसूद ही ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आपण यामध्ये उक न उकडलेल्या फक्त आपण इथे फ्राय करून घेतलेल्या शेंगा आहे त्या घालून घेणार आहोत. उकडल्या शेंगा तर त्या आपल्या पाणी त्याचं काय करायचं, त्यामुळं पाणी आणि पौष्टिकपणा टिकवून ठेवणारी आपण recipe बनवतोय, त्यामुळं येथे आपल्याला शेंगा फ्राय करून घ्यायच्या आहे, उकडून घ्यायच्या नाही. तर छान मस्त आपल्याला या शेंगा आता इथे कमी गॅसवरती शिजून घ्यायच्या आहे झाकण ठेवून. आता येथे आपण एक वाफ काढून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये शिजण्यासाठी अर्धा कप पाणी घालून घेणार आहोत, ज्यामुळे शेंगा आपल्या मऊशी शिजतील आणि हे मसाला देखील त्यामध्ये जाईल यासाठी. तर आपण मस्तपैकी कमी गॅसवरती आता ह्या शेंगा शिजायला ठेवणार आहोत. अगदी झटपट आणि कोणालाही आवडेल अशी ही भाजी आहे. तर बघता बघता आपली मस्त शेवगा मसाला किंवा शेवगा फ्राय बनवून तयार झालेला आहे. न आवडणार न आवडणारा देखील खाईल आणि तुमच्या घरी पाहुणे आले तर भाजीला काय बनवायचं, तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच शेवगा मसाला बनवू शकतात. तुम्हाला जर जास्त अजून ग्रेव्ही घट्ट करायची असेल तर तुम्ही अजूनही आटून देऊ शकतात. मी एवढ्याच प्रमाणामध्ये छान अशी चपातीमध्ये खाता येईल अशी ग्रेव्ही बनवलेली आहे.